घरामध्ये भाजी कितीही चांगली बनवलेली असली तरीसुद्धा जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी ताटामध्ये चटपटीत असल्याशिवाय जेवणच जात नाही. त्यासाठी इथे बघा मी पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं. दोन हिरव्या मिरच्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या थोड्याशा डाग येईपर्यंत यामध्ये परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. एक टोमॅटो मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतलेला तो सुद्धा यामध्ये टाकून छान असा परतून घ्यायचा आहे. आता मुठभर कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा या सगळ्या साहित्याबरोबर छान व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. टोमॅटो आपल्याला पूर्णपणे शिजवायचा नाही आहे. पन्नास ते साठ टक्के टोमॅटो शिजल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे अगदी कमी प्रमाणामध्ये हा ठेचा बनवत असल्यामुळे मी इथे पॅनमध्येच हा ठेचा कुटून घेणार आहे. ठेचा बनवण्यासाठी तुम्ही खलबत्त्याचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे बघा मी ग्लास घेतलेला आहे. आता पॅनमध्येच ग्लासने हा ठेचा छान असा कुटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहजासहजी हा टोमॅटो स्मॅश होत आहे आणि अगदी दोन मिनिटामध्ये हा ठेचा बनवून तयार होतो. मस्त चमचमीत अशी आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी असं ताटामध्ये काहीतरी चमचमीत असलं की एक चपाती जेवण जास्त जाते. चला तर तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा टोमॅटोचा हा चमचमीत असा ठेचा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.